श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजचा जो उपाय आहे हा इच्छापूर्तीसाठी आहे. आता इच्छा ही कुणाला नसते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाची इच्छा असते की मला हे मिळावं, मला हे करायचे, मला हे भेटावं, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी. लहान मुलांची इच्छा असते की मला हे खेळणं भेटावं, मला ते खेळणं भेटावं, मला इथे जायचे, मला तिथे जायचे, मला ही कपडे हवीत, मला ही गाडी हवी, मला हे खेळणं हवं, किंवा मला अभ्यासामध्ये आउट ऑफ मार्क मिळावे, किंवा मला खेळामध्ये मला माझं पहिला नंबर मिळवायचा आहे, किंवा परीक्षेमध्ये मला पहिला नंबर मिळवायचा आहे, किंवा वर्गामध्ये मला भाषणामध्ये कोणती स्पर्धा असेल त्याच्यात पहिला नंबर मिळवायचा आहे. तसं एखादा कॉलेजला जाणारा मुलगा मुलगी असेल तर तिची इच्छा असते की मला माझं करिअर ह्या ह्या क्षेत्रामध्ये करायचे, मला त्यामध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे, मला माझी डिग्री, मला माझं करिअर ह्या ह्या क्षेत्रामध्ये कंप्लीट करायचं आहे, माझं हे स्वप्न किंवा माझी इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. त्या दृष्टीने ती तो मुलगा किंवा ती मुलगी रात्रंदिवस मेहनत घेत असते, कष्ट करत असते. तसेच जे विवाहित तरुण तरुणी असतात त्यांची विवाहाची इच्छा असते, कारण ते सेटल झालेले असतात. प्रत्येकाची इच्छा असते की मला माझ्या इच्छेनुसार वर किंवा वधू मिळावी, जेणेकरून मला सात जन्माची साथ भेटेल, सुखदुःखात साथ देईल, असं माझ्या खांद्याला खांदा लावून चालणारा साथीदार किंवा साथीदारीण मला भेटावी, अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यानंतर जे जे आईवडील असतात, मुलांचे आईवडील असतात, त्यांची इच्छा असते की माझ्या मुलाचं मुलीचं खूप सुंदर व्हावं, त्याचं खूप चांगलं व्हावं, त्यासाठी मला माझं स्वतःचं घर बांधायचं आहे, त्यासाठी मला माझं जे काही रुटीन आहे ते रुटीन चेंज करायचं आहे, मला भरपूर धन भरपूर पैसा कमवायचा आहे, जेणेकरून मी माझ्या मुलांना सुख संपत्ती, ऐशोआराम, घर, बंगला, गाडी सर्व काही माझ्या मुलांना प्रोव्हाइड करू शकेल, किंवा सुंदर असं शिक्षण मी माझ्या मुलांना देऊ शकेल, माझ्या मुलांचं करिअर मी करू शकेल, अशी आईवडिलांची इच्छा असते. तसे वृद्ध आजी आजोबा जे असतात त्यांची इच्छा असते की माझ्या नातवंडांचं, माझ्या मुलांचं खूप छान व्हावं, त्यासाठी मी काय करेल, काय करू शकेल, माझं हे हे स्वप्न आहे, माझी ही इच्छा आहे, ती मला पूर्ण करायची आहे. म्हणजे अगदी लहानांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येक जणाची काही ना काही इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण जो तो ज्या त्या परीने झटत असतो. अगदी लहान बाळ आपण पाहतो, लहान बाळाची इच्छा असते की मला कधी चालता येईल, मला कधी पळता येईल, मी माझा स्वतःचा स्वतः कधी चालू शकेल, मी स्वतः कधी इकडून तिकडे जाऊ शकेल. ज्या बाळाला चालता येत नाही त्या बाळाची इच्छा असते. म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न, प्रत्येकाची इच्छा ही काही ना काही करण्याची असतेच असते. तसंच आपली इच्छा काय असते, आपली इच्छा अशी असते की आता माझं शिक्षण झालं आहे, मला छान अशी नोकरी लागावी, मला छान नोकरी लागली आहे, छान जोडीदार भेटावा, छान जोडीदार भेटला आहे, छान लग्न वगैरे झालं, आता स्वतःचं मुलबाळ असावं, मुलबाळ झालं, त्यानंतर स्वतःचं घर, किंवा काहींची इच्छा अशी असते की स्वतःचं घर नाही आहे तर स्वतःचं घर असावं, त्यानंतर मुलबाळ, त्यानंतर त्याचं शिक्षण, त्याचं करिअर, हे ते, म्हणजे प्रत्येक इच्छा असते. तर ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा हा उपाय आहे.
उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. अतिशय उत्तम आणि सुंदर असा हा व्हिडिओ आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओसाठी साहित्य काय लागणार आहे, तर व्हिडिओसाठी साहित्य लागणार आहे तमालपत्र. आता तमालपत्राला काही ठिकाणी तेजपत्ता असंही म्हटलं जातं, तर काही ठिकाणी तमालपत्र असंही म्हटलं जातं. हे पहा, हे आहे तमालपत्र. आता हे तमालपत्र घ्यायचं नाही का, तर याला पुढचं जे टोक आहे याचं ते तुटलेलं आहे, म्हणून हे तमालपत्र घ्यायचं नाही. याला दांडा आहे, कुठे बीळ नाही, काही नाही, परंतु हे याचा पुढचा जो शेंडा आहे तो शेंडाच तुटलेला आहे, म्हणून हे तमालपत्र घ्यायचं नाही. तुटलेलं बिळं असलेलं वगैरे तमालपत्र चालणार नाही. हे असं बिळं वगैरे असलेलंही तमालपत्र, हे असं तुटलेलं वगैरे असे तमालपत्र चालणार नाही. तर एकदम व्यवस्थित असं तमालपत्र घ्यायचं आहे तुम्हाला उपायासाठी. आता मलाही भेटा ना तमालपत्र व्यवस्थित. हां, हे पहा, हे एकदम व्यवस्थित असं तमालपत्र आहे. तसं एकदम व्यवस्थित याला दांडाही आहे, याला शेंडाही आहे, कुठेही तुटलेलं फुटलेलंही नाही, तर व्यवस्थित असं हे तमालपत्र आहे. हे तुटलेलं वगैरे फुटलेलं नाही. तर असं एकदम व्यवस्थित असं तुम्हाला सात तमालपत्र घ्यायचे आहे, ज्याला दांडा आहे, ज्याला टोक आहे, बिळही नाही, तुटलेलं फुटलेलं नाही, अशी सात तमालपत्र तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला लागणार आहे इथे, इथे ठेवते. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे इथे एक मेणबत्ती किंवा कॅन्डल. आता सफेद कॅन्डल सोडून इतर कोणत्याही रंगाची कॅन्डल चालेल. आता तुम्ही म्हणाल की ताई कॅन्डल तर सफेदच असते आतमध्ये, तिला काय वरून फक्त प्लॅस्टिकचं कोटिंग असतं किंवा कवर असतं. हो चालेल, आतमध्ये सफेद असू द्या, परंतु वरती कोटिंग मात्र तिला सफेद नसावं, इतर कोणत्याही रंगाचं असलं तरीही चालेल. तर एक कॅन्डल तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता तुम्हाला लागणार आहे पेन. मग तुम्ही इथे पेन काळा रंग सोडून इतर कोणताही पेन जरी तुम्ही घेतलात तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात जिथे एकदम शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं आहे. फक्त दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसलात तरीही चालेल, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं नाही. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक आसन घ्यायचं बसायला, त्यानंतर ना दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर ना तीन पाच अगरबत्ती लावून घ्या. हे तमालपत्र सोबत घ्यायचं, एक प्लेट घ्यायची आणि जी अगरबत्ती सांगितली ती घ्यायची. त्यानंतर ना काय करायचं आहे, त्यानंतर ना गंगाजल असेल तर गंगाजल ह्या तमालपत्रावरती शिंपडून घ्यायचं, सातही तमालपत्रावरती शिंपडून घ्या. मेणबत्तीवरती थोडंसं शिंपडून घ्या. का काडीपेटी घेऊन बसायचं हा सोबत, काडीपेटी एक लागणार आहे. तर हे सगळं सोबत घेऊन बसा. यावरती गंगाजल असेल शिंपडून घ्या, नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर ना तुम्हाला पेन घ्यायचा आहे आणि पेनने तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती इच्छा इथे एकाच शब्दामध्ये लिहायची आहे. मोठी अशी भली मोठी इच्छा लिहायची नाही, एकदम एकाच शब्दामध्ये लिहायची. आता तुमची इच्छा आहे घर घेण्याची, तर फक्त घर एवढंच लिहायचं. तुमची इच्छा आहे नोकरीची, फक्त नोकरी. तुमची इच्छा आहे विवाहाची, तर विवाह. तुमची इच्छा आहे भरपूर धन यावं, भरपूर पैसा यावं, तर पैसा. उद्योग करायचा आहे उद्योग, व्यवसाय करायचा आहे व्यवसाय, किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल गाडी घेण्याची गाडी, जी इच्छा आहे घर, गाडी, बंगला, जी इच्छा आहे ती फक्त एकाच शब्दामध्ये तुम्हाला इथे लिहायची आहे. आता ही इच्छा एकावरती लिहिली, हे तमालपत्र साईडला ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, त्यावरती पुन्हा इच्छा लिहायची, साईडला ठेवायचं. पुन्हा तिसरं तमालपत्र घ्यायचं, इच्छा लिहायची, साईडला ठेवायचं. अशा प्रकारे सातही तमालपत्रावरती एकच इच्छा लिहायची, सातही तमालपत्रावरती वेगवेगळी इच्छा लिहायची नाही, एकच इच्छा सातही तमालपत्रावरती लिहून घ्यायची. तमालपत्रावरती इच्छा लिहून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, जी मेणबत्ती सांगितली ही मेणबत्ती प्रज्वलित करायची आहे, ही मेणबत्ती पेटवून घ्यायची आहे. ही मेणबत्ती पेटवून घेतल्याच्या नंतर ना जो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायला सांगितला तो दिवा तुम्हाला काय करायचा आहे, या तमालपत्राला ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळून घेतल्याच्या नंतर जी अगरबत्ती किंवा धूप तुम्ही लावलेली आहे ती धूप ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला त्यातील जे पहिलं तमालपत्र ठेवलं ते पहिलं तमालपत्र घ्यायचं आणि या पेटवलेल्या मेणबत्तीवरती तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं इमॅजिन करायचं, असं स्वतःच्या मनाला सांगायचं, डोळ्यासमोर दृश्य असं आणायचं की तुमची घराची इच्छा जी होती ते तुमचं स्वप्नातील घर आज पूर्ण झालेलं आहे आणि तुम्ही आज त्या घरामध्ये आहात, अशी इमॅजिनेशन करून ते घर तुमच्या डोळ्यासमोर आणून ते जे तमालपत्र आहे ते तुम्हाला त्या मेणबत्तीवरती जाळायचं आहे, पूर्णपणे जाळायचं. पहा, फक्त हात भाजणार नाही एवढी काळजी घ्या. जळत जळत आलं की त्यानंतर चिमट्याने जर तुम्ही पकडलं तरीही चालेल, व्यवस्थित अशी काळजी घ्या, पूर्णपणे जाळायचं. एक तमालपत्र जाळल्याच्या नंतर दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा हीच इच्छा म्हणजे तीच इच्छा पूर्ण झालेली आहे असं इमॅनि इमॅजिनेशन करायचं, इमॅजिन करायचं, डोळ्यासमोर ते चित्र आणायचं आणि पुन्हा दुसरंही तमालपत्र जाळायचं. असं करत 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 सातही तमालपत्र इच्छा पूर्ण झाली हे चित्र डोळ्यासमोर आणून इमॅजिन करून ते सातही तमालपत्र तुम्हाला या मेणबत्तीवरती जाळायची आहेत. पहा, खूप छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही तमालपत्र सतत सतत तीन दिवस तुम्हाला या मेणबत्तीवरती जाळायचे आहे. आता कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची, तर आठवड्यातील कोणत्याही दिवसापासून, कोणत्याही वारापासून जरी तुम्ही सुरुवात केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. सोमवारी सुरुवात केली तर सतत तीन दिवस, सोमवारी सुत सॉरी सोमवारी सुरुवात केली तर सतत तीन दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, सतत तीन दिवस तुम्हाला सात तमालपत्र घ्यायची, सात वेळा ती इच्छा लिहायची एका तमालपत्रावरती एकदा, आणि मेणबत्ती पेटवून घ्यायची, मेणबत्तीवरती ती इच्छा पूर्ण झाली असं इमॅजिन करून सात दिव ती सातही तमालपत्र जाळायची. तीन दिवस सात तमालपत्र सात वेळा इच्छा लिहून त्यावरती जाळायची. वेळ टायमिंग एकच ठेवा, म्हणजे सकाळी उपाय करताय नऊ वाजता तर दुसऱ्या दिवशीही सकाळीच नऊ वाजता उपाय करायचा. जर संध्याकाळी उपाय करताय तर संध्याकाळी आठ वाजता करताय तर तीनही दिवस संध्याकाळी आठ वाजताच हा उपाय करायचा. आता सोमवारी सुरुवात केली तर सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी केली तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवार केली तर शुक्रवार, शनिवार, रविवार, किंवा रविवारी केली तर रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवार केली तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, कोणत्याही वारी करा, फक्त सतत मध्ये गॅप द्यायचा नाही. आता समजा मी गुरुवारी सुरुवात केली, समजा मी गुरुवारी केली तर गुरुवारी केला उपाय, शुक्रवारी विसरले आणि शनिवारी ताई उपाय करू का, चालणार नाही. तुम्हाला पुन्हा नव्याने शनिवारपासून सुरुवात करावी लागेल. शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस कंटिन्यू करावे लागेल. किंवा दोन दिवस उपाय केला, मी गुरुवारी सुरुवात केली, गुरुवार शुक्रवार दोन दिवस कंटिन्यू केला आणि शनिवारी विसरले आणि रविवारी माझ्या लक्षात आलं अरे रे उपाय करायचं विसरले, तर तर पुन्हा तुम्हाला नव्याने रविवारी, शनिवारी किंवा सोमवारी ज्या दिवशी जमेल त्या दिवसापासून पुन्हा सतत तीन दिवस तुम्हाला हा उपाय तीच वेळ धरून त्याच टायमिंगला तुम्हाला हा उपाय करावा लागेल. खूप छान, खूप प्रभावी, खूप अनुभवसिद्ध, शंभर टक्के रिझल्ट देणारा असा उपाय आहे. निश्चित इच्छा ही पूर्ण होते होते होतेच. माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे जिला मी हा उपाय सांगितला होता, तिने स्वतः मला फोन करून सुद्धा सांगितलं की सोनल तू हा उपाय सांगितला, मी तो उपाय तू सांगितल्याबरोबर केला. इच्छा लिहून तो तो उपाय म्हणजे इच्छा जाळण्याचा नव्हता, तो उपाय तमालपत्रावरती इच्छा लिहून तो सोबत ठेवण्याचा होता आणि तिने तो उपाय केला आणि त्या उपायाची तिला अनुभूतीसुद्धा आली. तिने स्वतः फोन करून सुद्धा मला सांगितलं की सोनल खरंच तू तो उपाय सांगितला होता, तो मी उपाय केला आणि आज माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. माझी खूप जवळची मैत्रीण आहे. खूप छान. म्हणजे हे उपाय तुम्ही जर पॉझिटिव्हिटीने जर केले तर निश्चित तुमची इच्छा पूर्ण होते. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह भाव असणं गरजेचं असतं. जर मनामध्ये तुमच्या किंतु परंतु आलं तर निश्चित तुम्हाला या उपायाची अनुभूती येणार नाही. कारण कसं आहे, जर मनामध्ये जर आपल्या हे असेल, निगेटिव्हिटी असेल तर उपाय करून काय उपयोग आहे? काहीच उपयोग नाही. मनामध्येच मनच तुमचं चंचल आहे आणि मनच जर चंचल नसेल तर तुम्ही इमॅजिन कसं करणार? तुमच्या डोळ्यासमोर तुमची इच्छा पूर्ण झाल्याचं चित्र कसं येणार तुम्हीच सांगा. जर तुमचं मन स्थिर असेल, तुमचं मन जर पॉझिटिव्हिटीने भरलेलं असेल तर निश्चित तुमचं स्वप्न पूर्ण होत आहे, तुमची इच्छा पूर्ण होत आहे. ही इमॅजिनेशनसुद्धा आपण उघड्या डोळ्यानेही स्वप्न पाहतो, बऱ्याच वेळा पाहतो. का पाहतो? तो आपल्या मनामध्ये त्या इच्छेविषयी किंवा त्या गोष्टीविषयी तितके पॉझिटिव्ह भाव भाव असतात, म्हणून आपण उघड्या डोळ्यांनीही स्वप्न पाहतो आणि ती स्वप्न आपली निश्चित पूर्णही होतात. फक्त मनामध्ये भाव ठेवा, निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. आता तीनही दिवस ताई तीच मेणबत्ती वापरली तर चालेल का? हो चालेल, काही हरकत नाही. तीनही दिवस तीन वेगवेगळ्या मेणबत्ती घ्यायची काही गरज नाही. पहिल्या दिवशी जी मेणबत्ती घेतली ती मेणबत्ती निश्चित उरलेली असेल, तर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही तीच मेणबत्ती घेऊ शकता, काहीही हरकत नाही. फक्त वेळ वेळेचं भान ठेवा आणि दिवस स्किप करू नका, सतत हा उपाय करा. एखाद्या महिलेला पिरियड सुतक मास म्हणजे काही जरी आलं, अडचण आली किंवा अचानकपणे दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं तर त्या महिलेने काय करायचं, ते दिवस सोडून द्यायचे, पुन्हा नव्याने तीन दिवस तीनच दिवस उपाय करायचे, सतत उपाय करायचा. तीन दिवस पूर्ण झालं तर let's go करा, सोडून द्या. त्यानंतर ना निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. दुसऱ्या इच्छेसाठी तुम्ही पुन्हा नव्याने हा उपाय करू शकता. त्यानंतर आता हे तमालपत्राची उरलेली ती राख किंवा ती उदी काय करायची, ही जी उदी आहे, ही जी राख आहे, ही एक का एक कपडा घ्या, लाल पिवळ्या रंगाचा कोणताही घ्या, काळा रंग सोडून कोणताही घ्या, कोणत्याही रंगाचा छोटासा कपडा घ्या किंवा एखादी पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळते ती पोटली घ्या. त्यामध्ये ही जी उदी आहे, ही जी राख आहे तमालपत्राची ती भरा आणि ही जी पोटली आहे ही सतत तुमच्यासोबत ठेवा. पहा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी जरी ठेवली तरीही चालेल. खूप छान असा अनुभव तुम्हाला यामुळे येताना दिसेल. तर व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल, सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी ऋतू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.